शांत शांत. नगरमध्ये बाळासाहेबांचा दुसरा पूर्णाकृती पुतळा उभा राहतोय. आज त्याचा उद्घाटन सोहळा, अनावरण सोहळा आपल्या हस्ते, कसं बघता, काय सांगाल?
घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान आपल्याला दिलं, जी घटना दिली आणि त्यांच्या घटनेप्रमाणे आजपर्यंत देश संविधानाप्रमाणे राज्य देश चालत आलेला आहे. त्यांचं दिलेलं संविधान जगातलं सर्वोत्तम संविधान म्हणून त्याची ओळख आहे. त्याच्यामुळे तुमचा माझा भारत देश एकसंघ राहिलेला आहे. भारतामध्ये जातीय सलोखा राहिलेला आहे आणि बारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार हे इतके आजही प्रत्येकाला प्रेरणादायी ठरतात आणि त्याच्यावर नवीन पिढीला या पुतळ्याच्या रूपाने बाळासाहेबांनी त्या काळामध्ये केलेलं काम, बाळासाहेबांनी त्या काळामध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांना दिलेला न्याय, या सगळ्या गोष्टीचं स्मरण सातत्याने होत राहील. अशा प्रकारचा पुतळा हा देशातला दुसरा पुतळा आहे. असा एक पुतळा माझ्या माहितीप्रमाणे सुप्रीम कोर्टामध्ये तिकडं दिल्लीमध्ये आहे आणि दुसरा पुतळा आपला अहिल्यानगरमध्ये उभा राहतोय. त्याचं मला मनापासूनचं समाधान आहे. त्या महत्त्वाच्या कार्यक्रमाला इथले स्थानिक आमदार संग्राम जगतापांनी मला, आमचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना बोलवलेलं आहे आणि आता मी त्या अनावरणाच्या कार्यक्रमाला गेलेलो आहे. एक उत्साहाचं वातावरण, आनंदाचं वातावरण सगळ्या समाजामध्ये त्या निमित्तानं पाहायला मिळतंय. शेवटी जे जे महापुरुष आपल्या देशात, आपल्या राज्यात होऊन गेले त्या महापुरुषांचा आदर्श सातत्याने डोळ्यासमोर ठेवूनच प्रत्येकाने पुढची वाटचाल केली पाहिजे, अशा पद्धतीनं आमची भूमिका आहे आणि त्याचंच आम्ही सगळीकडे जाऊन समर्थन करत असतो.
Ladki Bahin योजनेमध्ये मोठ्या प्रमाणात पुरुषांचा समावेश आढळलेला आहे.
ते मला दोन दिवसापूर्वी बातमी कळलेली आहे. शनिवार रविवार सुट्टी होती. मी आज रात्री किती उशीर झाला तरी मुंबईला जाणार आहे. उद्या गेल्यानंतर याबद्दलची काय वस्तुस्थिती आहे, कारण मागच्या निवडणुकीच्या आधीच्या काळामध्ये ही योजना गरीब लाडक्या बहिणींच्या करता, ज्यांचं अडीच लाखाच्या आतमध्ये उत्पन्न आहे, अशा लाडक्या बहिणींच्या करता आणलेली ही योजना होती आहे, पुढेही ती चालू ठेवायची. परंतु त्याच्यामध्ये काहींनी त्याचा चुकीचा अर्थ काढून गैरफायदा घेण्याचा प्रयत्न केलेला असेल. त्याच्यामध्ये काही नोकरदार भगिनी पण होत्या अशी आमची माहिती आहे, तेही तपासायला सांगितलेलं आहे. गेले दोन तीन दिवस यामध्ये पुरुषांचा पण समावेश झालेला आहे असंही बोललं जातं. तसं झालेलं असेल तर पुरुषांनी अशा प्रकारचा गैरफायदा घेऊन या योजनेचा लाभ घेतलेला असेल तर तो वसूल करण्याच्या दृष्टिकोनातनं आम्ही काय पावलं कायद्याच्या प्रमाणे उचलता येतील ते उचलू.
राहुरीमध्ये भाषणामध्ये आपण
रोहित पवार रोहित पवार म्हणताय की तुमच्या पक्षात दोन गट झाले.
हा?
रोहित पवार म्हणतात की तुमचे पक्ष दोन गट झाले.
आम्ही आमच्या पक्षात किती गट असावे ते आमचं आम्ही बघू, इतरांनी फुकटचा सल्ला देण्याचं कारण नाही.
घड्याळ आम्हाला वापस मिळेल आणि अ, धनुष्यबाण देखील शिवसेना उद्धव.
रा- राहुरी
ठीक आहे, हे का तुम्हाला ना पत्रकारांशी मी याच्याकरता बोलत नाही. कोणतरी काहीतरी बोलतो त्याला मला काय घेणं देणं. मी राज्याचा उपमुख्यमंत्री, माझ्या संदर्भातले प्रश्न विचारा. आज एवढ्या मोठ्या महाराष्ट्रात चांद्यापासून बांद्यापर्यंत कुणी उपट संभू काही पण प्रश्न विचारतील, त्याचे काही उत्तर द्यायला मी बांधील आहे इथं.
तर राहुरीमध्ये राहुरीमध्ये भाषणामध्ये आपण सांगितलेलं आहे की ज्याप्रमाणे माणिकराव कोकाटे असतील अ, किंवा अन्य अन्य मंत्री ज्या नाही नाव नाही नाव नाही घेतलं, मात्र कुठेतरी इशारा.
मी कुणाचं एकाचं तरी नाव घेतलं, किती खोटं बोलायला. हे हे एक मिनिट, हे असे धंदे बंद करा. आपल्याला एक चौथा स्तंभ म्हणून आम्ही बघतो, आमची आदराची भावना तुमच्याकडे बघायची आहे, परंतु जे आमच्या तोंडातच नव्हतं ते तोंडात घालण्याचा का प्रयत्न करताय तुम्ही? भाषण पूर्णपणे तिथं टेप झालेलं आहे, सगळं भाषण वाचा. एकाही मंत्र्याचा उल्लेख मी तिथं केलेला नाही. मी जरूर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा, रेल्वे मंत्री वैष्णवी साहेबांचा, केंद्रीय गृहमंत्री सहकार मंत्री अमितभाईंचा, हे वेगवेगळे जे काही योजना आहेत त्याच्या संदर्भातला उल्लेख केला. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा, एकनाथराव शिंदे साहेबांचा उल्लेख केला. जे केलाय तो केलाय, त्याच्यावर मी इतरांचा कुणाचा उल्लेखच केला नाही.
डीपीसीचा निधी अद्याप जिल्ह्यांना मिळालेला नाहीये.
तो मुद्दामच दिलेला नाहीये.
डीपीसी
काय आपल्याला अडचण? आपल्याला काय अडचण? त्या संदर्भामध्ये तो कधी द्यायचा आहे ते राज्यामधले मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री ठरवतील. तोपर्यंत प्लॅन, एस्टिमेट आणि बाकीच्या गोष्टी करण्याच्या सूचना ह्या जिल्हाधिकाऱ्यांना डी पी ओला दिलेल्या आहेत. निधी हा ए सी एस प्लॅनिंगच्याकडे जमा झालेला आहे, परंतु मागच्या काळामध्ये नाविन्यपूर्ण योजनेमध्ये दिलेला निधी ह्याच्यात काही गैरप्रकार झालेत असं पुढं आलेलं आहे. ते तपासायचं काम चाललेलं आहे. त्याच्यात जर गैरप्रकार होत असतील तर हा जनतेचा पैसा आहे, तो जनतेच्याच विकासाच्या करता योग्य पद्धतीनं खर्च झाला पाहिजे, अशा प्रकारची महायुतीचं सरकार म्हणून आमचं सर्वांचं मत आहे. आणि त्यामुळं कुठलीही काही अडचण नाही. निधी आज नियोजनकडे जमा आहे, तो कशा पद्धतीनं द्यायचा याबद्दल राज्याचे प्रमुख या नात्याने देवेंद्रजी आणि दोन्ही उपमुख्यमंत्री निर्णय घेतील.
पण पुणे आणि बीड पुणे आणि बीड जिल्ह्याला मात्र मिळालेला आहे.
काल गिरीश महाजन यांनी काल एकनाथ खडसे यांनी गिरीश महाजन यांनी
हे किती खोटं बोलाल रे, म्हणजे मी उगीच आपला गप्प बसलो, काही पण आपली उचलली जीभ लावली टाळायला. बघू मला दाखवा पुणे आणि बीडला मिळालेला. एक्सक्यूज मी, पुणे आणि बीडला मिळालेला पुरावा दे. काही बोलायचं.
उद्या उद्या काही निर्णय होऊ शकतो?
तुम्हाला सांगण्याचं काही कारण नाही. ज्यावेळेस मी निर्णय घेईल त्यावेळेस मी जाहीर करेन. आपल्यावरती काही आमचे निर्णय काय व्हावे ते राज्याचे मुख्यमंत्री आणि आम्ही ठरवू. कारण मंत्रिमंडळात कोण असावं कोण नसावं, कुठलं खातं कुणाकडं असावं कुणाकडं नसावं, हा सर्वस्वी अधिकार ज्यांच्या पुतळ्याचं अनावरण करायला आम्ही चाललेलो आहे त्या घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान आणि घटनेच्या माध्यमातून त्या त्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना दिलेला आहे, त्यामुळं तो त्यांचा अधिकार आहे.
धनंजय मुंडेंचं नाव पुढे येतंय, त्यांना विरोध होतोय कुठे? धनंजय मुंडेंचं नाव मंत्रिपदासाठी येत आहे सोशल मीडियात.
फेरबदल होईल असं बोल.
तुम्हाला काही माहिती नाही, तुम्ही काही पण, मी आता गाडीतच बसायला जातो. मला पत्रकारांनी विचारलं, मी त्यांना म्हणालो की त्यांच्यावर कृषीच्या संदर्भातले जे आरोप केलेले होते त्याच्यामध्ये हायकोर्टाने निर्णय दिलेला आहे. इतर पण काही गोष्टी माझ्या माहितीप्रमाणे न्याय न्यायालयीन चौकशी ही राज्य सरकारने नेमलेली आहे, त्याचा अजून अहवाल आलेला नाही. मी पुन्हा तुम्हाला सांगतो, अशा प्रकारचे निर्णय राज्याचे प्रमुख या नात्याने मुख्यमंत्री आणि आम्ही महायुतीच्या सरकारमधले घटक म्हणून एकनाथराव शिंदे आणि अजित पवार यांच्याशी चर्चा करून देवेंद्र फडणवीस घेतात.
अशाच माहितीसाठी Marathi Print यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.